प्रतिवर्षी गुढीपाडवा उत्सवानंतर रविवारचा खरसुंडीत भरणारा पहिला बाजार हा खरसुंडीऐवजी चिंचाळे येथे भरवला जातो. म्हसोबा यात्रेनिमित्त होणाऱ्या उत्सवामध्ये दुसऱ्या दिवशी कुस्ती मैदान आयोजित केले जाते. यावर्षी चिंचाळीत कुस्ती मैदान तर आहेच, पण त्याआधी छान अशा कुस्ती आखाड्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम सुरुवातीला आहे. चिंचाळ येथील दानशूर व्यक्तिमत्व माणिकशेठ गायकवाड यांनी आपले दातृत्व दाखवत गावासाठी कुस्ती आखाडा बांधून दिला आहे. या छोट्याशा गावाला 70 ते 80 वर्षांची कुस्तीची परंपरा आहे. येथील वयोवृद्ध लोक सांगतात, म्हसोबाची यात्रा भरते त्यावेळीपासून म्हणजेच त्यांच्या नाकळतेपणापासून ही कुस्तीची परंपरा चालू आहे. ती आज अखेर अखंड चालू राहिलेली आहे. पूर्वीच्या काळातील कैलासवासी भगवानदाजी रामचंद्र गायकवाड, रंगनाथ तातोबा गायकवाड, भगवान तात्या नारायण शिंदे, सीताराम जीवबा गायकवाड या सर्वांच्या बरोबरच इथून पुढे झालेले सर्व सरपंच आणि ग्रामस्थ यांच्या सहकार्याने ही कुस्तीची परंपरा अखंड चालू राहिली. चांगले विचार एकत्र आले तर काय घडू शकते हे आपण या उदाहरणावरून पाहू शकतो. गावातील युवकामधील प्रचंड ऊर्जा ओळखून आणि त्या ऊर्जेला योग्य दिशा देण्यासाठी गावातीलच पंकज दत्तात्रय निकम यांच्या संकल्पनेतून गावातील कुस्ती आखाड्याचा कायापालट करण्याची कल्पना पुढे आली. या कल्पनेला विशाल गायकवाड, प्रदीप शिंदे, अभिजित पाटील, दिनकर कदम, विनोद गायकवाड, विकिराज शिंदे, शशिकांत चोपडे या तरुणांनी उचलून धरले. तरुणांमधील अपार उत्साह, प्रश्नाची तळमळ आणि सातत्य पाहून चिंचाळे गावातील दानशूर व्यक्तिमत्व माणिकशेठ गायकवाड यांनी या युवकांशी चर्चा करून गावासाठी कुस्ती आखाडा बांधून देण्याचा शब्द दिला. फक्त शब्द देऊन न थांबता त्यांनी अतिशय उत्कृष्ट असा कुस्ती आखाडा गावाला बांधून दिला. यात्रेत कुस्ती मैदान आयोजित करता यावे, तसेच गावातील युवकांनाही नियमितपणे कुस्तीचा सराव करता यावा या उद्देशाने माणिकशेठ गायकवाड यांनी आपल्या दातृत्वाचा लाभ कुस्ती शौकीनांना अशा प्रकारे करून दिला. हा आखाडा पूर्ण झाला व आता त्याचे उद्घाटन भारताचे पहिले ऑलिम्पिक वीर खशाबा जाधव यांचे सुपुत्र रणजित सिंग खशाबा जाधव यांच्या हस्ते होत आहे. हा एक दुग्ध शर्करा योग आहे. यावर्षी या मैदानात छोट्या कुस्त्याबरोबरच 20,000पासून ते 2,51,000 पर्यंतच्या 10 मोठ्या कुस्त्या आयोजित केलेल्या आहेत. अतिशय नेटक्या नियोजनात या कुस्त्या पार पडतीलच, पण चिंचाळीसारख्या छोट्या गावाने इतर गावांना खूप मोठा आदर्श घालून दिला आहे असं म्हणणं वावगं ठरणार नाही. विधायक कामासाठी गावातील युवक एकत्र आले तर मोठे काम उभा राहू शकते. किंबहुना युवकांच्या विधायक विचाराने व गावातील दानशूर व्यक्तींच्या पुढाकाराने कामे केल्यास शासनाच्या मदतीशिवायही विकास होऊ शकतो. हा आदर्श चिंचाळे गावातील युवकांनी व दानशूर व्यक्तिमत्व माणिकशेठ गायकवाड यांनी महाराष्ट्रासमोर ठेवला आहे.